लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील फॅक्टर जोरात चालला ज्यामुळे महायुतीला फटका बसला तर महाविकास आघाडीचा फायदा झाला अशातच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आंदोलक मनोज जरांगी पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आपले उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाय ज्याचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या दोन भागात होताना दिसतोय तर आता हेच दोन भाग कुठले ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतात महाराष्ट्रभूमी सर्वात प्रथम आपण मराठा आरक्षणाची पार्श्वभूमी पाहूयात तर आज वर्षभरापूर्वी जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी गावात मराठा आंदोलकांवर पोलिसांनी गोळीबार केल्याची घटना घडली या घटनेनंतर राज्यभरात वातावरण पेटलं आणि एक नाव समोर आलं ते म्हणजे मनोज जरांगे पाटील म्हणून जरंगे पाटील हे उपोषणाच्या माध्यमातून मराठा आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व करत होते त्यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला गोळ्या घातल्या असे आरोपही त्यांनी केले त्यानंतरच्या काळात त्यांनी सरसकट मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं या मागणीवरून मोठं वादळ उठवलं अर्थात ओबीसी समाजाचा आणि ओबीसी नेत्यांचा या मागणीला विरोध होता यातले जवळपास सर्वच ओबीसी नेते हे महायुती सरकारचा भाग होते यामुळे भाजपनं आपल्या विरोधात ओबीसी नेत्यांना सोडलं असा समज मराठा समाजात तयार झाला शिवाय ओबीसी एल्गार मोर्चात देवेंद्र फडणवीसांनी हजेरी लावल्यामुळं हा समज आणखीच घट्ट झाला अशातच लोकसभा निवडणुका लागल्या आणि महायुतीची पिछे झाली तर याचा सर्वात जास्त प्रभाव हा मराठवाड्यात पडला मराठवाड्याच्या आठ मतदार संघांपैकी सात मतदार संघात महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला तर महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं मराठवाड्यात भाजपला मराठा आणि ओबीसी मतांची साथ मिळत होती मात्र जरांगेंच्या आंदोलनामुळं मराठा मत भाजपपासून दुरावली त्यांना महाविकास आघाडीचा पर्याय भेटला मात्र आता विधानसभेला मनोज जारांगे पाटलांनी उमेदवार देण्याचा निर्णय घेतल्यामुळं मराठवाड्यातले मराठा मत ही मवियाकडून आता जरांगेंच्या उमेदवारांकडे वळतील आणि याचा परिणाम म्हणजे मराठवाड्यात मवियाला मोठा फटका बसेल पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत पाहिलं तर तिथं शरद पवारांना मराठा मतांची साथ मिळते मात्र मनोज जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातच जास्त लक्ष देणार असं स्पष्ट म्हटले त्यांच्या दौऱ्याची सुरुवात देखील पश्चिम महाराष्ट्रातूनच झाली या दौऱ्यात जरांगे पाटलांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात आपले उमेदवार दिले तर शरद पवारांची मराठा वोट बँक ही जरांगेंकडे हलण्याची शक्यता आहे ज्यामुळे पवारांना नुकसान सहन करावं लागू शकतं तर यावरचं तुमचं मत काय तुम्ही आम्हाला कमेंट्स मधून नक्की कळवा